श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला गुरुचरित्र का करायचे, गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपल्याला कोणते कोणते फायदे होतात आणि कशासाठी करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. प्रगतीच्या वाटेवर चालत असताना अनेक आपल्याला संकटं येतात, आव्हाने आपल्यासमोर असतात, समस्या असतात, पण त्यातून आपले ध्येय गाठण्यासाठी संघर्ष हा आपल्याला करावाच लागतो. त्यामुळे आपण निराश होऊन चालणार नाही किंवा रडत बसणे योग्य नाही. धनुष्यावर चढलेला बाण पुढच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याला मागे खेचावेच लागते, तेव्हाच तो वेगाने पुढे जातो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात आलेल्या संकटांनी जर आपल्याला मागे खेचले तर ध्यानात घ्यावे की आपण जास्त वेगाने ध्येयाच्या दृष्टीने प्रवास करणार आहोत, आपण आपलं लक्ष गाठणार आहोत. त्यामुळे सदैव आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवावे व प्रयत्न सोडू नये. अपयशामुळे निराश होऊ नये, तर आशावादी राहावे. वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सर्व ठिकाणी दत्तसप्ताह साजरा केला जातो आणि या दत्तसप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण, श्री स्वामीचरित्र पारायण, श्री मल्हारी सप्तशती, श्री दुर्गा सप्तशती असे वेगवेगळे पारायण घेतले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्तसप्ताह असल्यामुळं गुरुचरित्र पारायण करणे खूप चांगले आहे. त्यासाठी सर्वांनी गुरुचरित्र पारायण जरूर करायचे आहे. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरणापासून शुद्ध अंतःकरणाने जर तुम्ही केले तर त्याचे फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार. गुरुचरित्र जर आपण निष्ठापूर्वक वाचन केले तर त्याचा दिव्य साक्षात्कार होतो असा हा वेदतुल्य ग्रंथ आहे. भाविकांना, दुःखितांना, शापितांना, बांधिकांना, देवता शापितांना, असाध्य आजार असलेल्यांना किंवा प्राणप्रिय असलेल्यांना, ज्यांना खूप संकट आहे त्या सर्वांना गुरुचरित्राच्या वाचनाने त्याचे सगळे प्रश्न सुटलेले असतील. थोडक्यात सर्व मानव जातीवर ज्ञात अज्ञात संकटे येतच असतात. त्या संकटातून दूर होण्यासाठी गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय आहे. हा ग्रंथ तमाम स्त्री पुरुषांनी वाचावा. ज्यावेळी तुमचे प्रयत्न थकतील, कोणीही मार्गदर्शन तुम्हाला करणार नाही, अशावेळी या ग्रंथाचे पारायण तुम्ही जरूर करावे. मुळात हा ग्रंथ वाचणारी व्यक्तीच खूप भाग्यवान आणि पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरी करणारे असा, पूर्व पुण्याई तुमच्याजवळ असेल, पण या गुरुचरित्राचा आशीर्वाद जर तुमच्या पाठीशी असेल तर मनात असणारी सर्व इच्छा तुमची पूर्ण होणार. घरी जर आपण पारायण केले तर त्याचे दहा पट फळ मिळते आणि दत्तक्षेत्रामध्ये जर आपण पारायण केले तर त्याचे शंभर पट शंभर पटीने फळ भेटत असते. म्हणून आपण कधीही पारायण करत असताना सेवा केंद्रामध्ये जरूर करावे आणि जर तुम्हाला शक्य होत नसेल तर आपापल्या घरीही जरी केले तरीसुद्धा त्याचे फळ तुम्हाला भेटणारच आहे. गुरुचरित्र वाचन करत असताना आदल्या दिवशीपासून आपण कोणकोणते नियम सुरू करायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. श्री गुरुचरित्र सप्ताहाच्या सुरुवातीपासून म्हणजे आदल्या दिवशी आपल्याला एक एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला गुरुचरित्र पारायण सुरू करायचं आहे. या महिन्यामध्ये डिसेंबर वीस वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत गुरुचरित्राचा सप्ताह असणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सप्ताहाची सांगता होणार आहे. तर आज आज ज्या ज्यांनी ज्यांनी उद्या गुरुचरित्राचं पारायणाला बसणार आहेत त्या सर्वांनी आज एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्र हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. ग्रंथ पाठ चौरंगावर ठेवावा. बसण्यासाठी स्वच्छ दर्भाचे किंवा स्वच्छ आसन असावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्तात्रय महाराजांच्या फोटोला व पोथीची पूजा करावी. सुरुवातीला दिल्याप्रमाणे एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा आणि श्री गणपती अथर्वशीष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार वाजेपर्यंत आपण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्तात्रय महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस आपण पारायण करायचे नाही. त्यावेळेत मात्र बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपण वाचन बंद ठेवावे. म्हणजेच दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस आपण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. कोणाचेही आपण कोणाच्याही घरी कार्यक्रमाला जरी गेलं तरी पण आपण त्यांचं जेवण करायचं नाही. शेजाऱ्या पाजाऱ्यांचं पण खायचं नाही. परान्न या सात दिवसामध्ये वर्ज्य करायचं. आपण कोणाचंही अन्न खायचं नाही. आपली आई, पत्नी, बहीण यांचे हात हातचे अन्न जर आपण खाल्ले तर हरकत नाही. उपवास कोणीही करायचा नाही. दोन्ही वेळेस जेवण करायचं. फक्त एक धान्य फराळ करावा आणि समस्या असल्यास तर स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. एक फल धान्य म्हणजे एक जर तुम्ही पहिल्या दिवशी जर चपाती खाल्ली असेल तर सात दिवस तुम्ही चपाती, फळभाजी किंवा पालेभाजी या दोन्ही भाज्यापैकी एकच भाजी खायची आहे. म्हणजे पालेभाज्या जर खाल्लात तुम्ही तर सात दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आणि गव्हाची चपाती असं जेवण करू शकता. आणि जर पहिल्या दिवशी तुम्ही भाकरी खाल्ली असेल तर सात दिवस तुम्ही भाकरीच खायची आहे. मग तुम्ही दोन भाज्यापैकी एक भाजी निवडायची निवडायची आहे. एक तर फळभाजी खावा नाहीतर पालेभाजी खावा, या दोन्ही भाज्यापैकी एक भाजी निवडायची आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवायची नाही, स्वतःच्या हाताने दाढी करायची. पारायण काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरायची आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पाला पाळ पालन करायचे आहे.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जायचे नाही. स्वतःच्या कुटुंबात जर अशी घटना घडली तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून वाचन पूर्ण करून घ्यावे. अर्धवट गुरुचरित्र पारायण सोडायचे नाही. जर अच अचानक जर कोणाला अडचण आली, मासिक धर्म आला तर ते घरच्या कोणाकडून पण तुम्ही ते पोथी अर्धवट सोडायची नाही, कोणाकडून पण वाचून घ्यायची. वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडायला हवे. वाचन करत असताना आपल्या अंगावर काळे वस्त्र असू नये, दुसरे कुठल्याही रंगाचे वस्त्र असले तरी चालेल, फक्त काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नाही. गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपली जी नित्यसेवा आहे, श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे क्रमशः तीन अध्याय आणि दररोज अकरा माळी जप हे सुद्धा चुकवायचं नाही. हे या सेवेमध्ये पण खंड बिलकुलही पडू द्यायचा नाही. सांगतेच्या आठव्या दिवशी सांगता करावी. या दिवशी सकाळी साडेदहाच्या आत आपलं वाचन पूर्ण झालं पाहिजे आणि वाचन पूर्ण झाल्यानंतर श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता आणि श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ या सर्वांकरिता वेगवेगळा नैवेद्य मांडावा आणि एक नैवेद्य गाईला खाऊ घालावा. ग्रंथाचा नैवेद्य जो दाखवलेला आहे तो नैवेद्य मात्र आपण स्वतः खावा आणि मगच जेवण करावे. फक्त एवढंच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की सांगतेच्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी सकाळी साडेदहाच्या आत आपलं वाचन पूर्ण झालेलं असायला पाहिजे, मगच तुमचं सगळं काही पूर्ण होईल. पारायण करत असताना शक्यतो भूमीवरच शयन करावे. चटईवर किंवा नवीन सतरंजी असेल किंवा घोंगडा असेल तर त्यावरच आपण झोपावे. पलंगावर किंवा अंथरुणावर वगैरे झोपायचं नाही. गुरुचरित्र तुम्ही तीन दिवससुद्धा वाचू शकता. तीन दिवस वाचू शकत नाही, फक्त दत्तधाम येथे ही सेवा करता येते. वैयक्तिक पारायण जर तुम्हाला करायचे असेल तर सात दिवसाचेच करू शकता. ज्या ठिकाणी दत्तधाम आहे म्हणजे गाणगापूर, पिठापूर, नरसिंहवाडी या ठिकाणी तीन दिवसीय सेवा केली जाते. आपल्याला घरी करण्यासाठी परवानगी नाही. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार त्यांच्या डोक्यात येत आहेत, त्या सर्वांनी गुरुचरित्र वाचन नक्कीच करावे. आणि तुमचे जे काही समस्या आहेत, जे काही तुमचे प्रश्न आहेत ते तुम्ही अनुभवसिद्ध तुमचे सुटणार म्हणजे सुटणार, हे माझं शास हे तुम्हाला माझं आश्वासन आहे. त्यासाठी सर्वांनी गुरुचरित्र पारायण करण्यासाठी सज्ज व्हावे आणि उद्यापासून सर्वांनी गुरुचरित्र पारायण करावे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.